तसं शरद पवारांचं वय झालंय असं त्यांचा पुतण्याच म्हणालेला आहे, परंतु हा पुतण्या ज्या ठिकाणी गेलेला आहे, ज्यांना तो विश्वगुरू मानतोय, ज्यांना तो चाणक्य मानतोय, ते मात्र शरद पवारांच्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत. आजचं चित्र जेव्हा आपण पाहतो महाराष्ट्रातलं, त्यावेळेला BJPची पळता भुई करण्याचं काम शरद पवारांनी त्यांच्या चालीतून केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी परमेश्वर बाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आज मी चर्चा करणार आहे महाराष्ट्रातल्या भाजपच्या स्थितीची. मी जास्त म्हणजे दिल्लीच्या बाबतीत न बोलता महाराष्ट्रात BJPची काय स्थिती आहे. आपण पाहतो की शिंदे गेले, अजित पवार गेले आणि कुठंतरी असं त्यांना वाटायला लागलं होतं भाजपला की आता पूर्ण महाराष्ट्र आपल्या कवेत आलेला आहे. महाराष्ट्राचा सांस्कृतिक, इथलचा सामाजिक अभ्यास या ठिकाणी त्यांना कुठेतरी कमी पडला किंवा कदाचित महाराष्ट्रातले जे ते ज्येष्ठ नेते किंवा आपण पाहतोय जे सर्व नेते जे आहेत त्यांनी त्यांना चुकीचं मार्गदर्शन केलं असावं. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये जे जे काही निर्णय त्यांनी घेतले त्या त्या निर्णयातून BJP खूप मार खात गेलेली आपल्याला पाहायला मिळते. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की BJPकडं महाराष्ट्रामध्ये प्रचार करायला सुद्धा मुद्दा राहिलेला नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय की शरद पवारांनी पूर्ण जे चक्रव्यूह रचलेलं आहे त्या चक्रव्यूहामध्ये हे सगळे चाणक्य जे आहेत, विश्वगुरू जे आहेत, कुठेतरी अडकलेले दिसत आहेत. मी स्पष्ट बोलतोय, कारण आपण पाहतो की तुम्ही अजित पवार घेतले, तुम्ही शिंदे घेतलेले आहेत, परंतु तुम्हाला त्याचा काहीही फायदा होत असताना दिसत नाही आहे. अगदी तुम्ही पाहिलं की जे खासदार म्हणून उभे करायचे जे उमेदवार आहेत खासदारकीसाठी लोकसभेला, ते उमेदवारसुद्धा आपण पाहतोय की त्यांना उमेदवारी द्यायलासुद्धा BJPला विश्वास वाटत नाही आहे पक्षांना. मग कुणाला 3 जागा भेटतात, कुणाला 7-8 जागा भेटतात, त्यासुद्धा कुठेतरी त्यांच्या म्हणण्यानुसार द्याव्या लागत आहेत. म्हणजे BJPच्या म्हणण्यानुसार, भाजपच्या म्हणण्यानुसार या छोट्या पक्षांना त्या जागा द्याव्या लागत आहेत, तिथलचा उमेदवार ठरवावा लागतो आहे. म्हणजे त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. आपण पाहतोय की जशा निवडणुका लागतात तसे छोटे पक्ष जे आहेत ते सुद्धा कुठेतरी या पक्षाला वेठीस धरत होते भाजपला. आणि त्यातला पहिला प्रयोग मी तुम्हाला सांगतोय की महादेव जानकरांनी सुद्धा वेठीस धरलं.
त्यांनी माढ्यामध्ये शरद पवारांशी सलगी केली आणि भाजपला वेठीस धरण्याचं काम केलं. त्यामध्ये त्यांना असं चतुर वाटत असेल, परंतु शरद पवारांनी हे सगळं हेरलेलं होतं, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती होत्या आणि म्हणून त्यांनी हातचा ठेवून बरोबर आपण पाहतोय की जानकरांनासुद्धा तशा पद्धतीची ऑफर त्यांनी दिलेली होती आणि ती ऑफर दिल्यानंतर आपण पाहतोय की महाराष्ट्रातले जे चाणक्य BJPचे सर्वेसर्वा जे आहेत ते जागे होतात आणि ते पुन्हा धावत माढ्याकडे येतात आणि जानकरांना परभणीची जागा देऊन मोकळे होतात. त्यामध्ये आपण पाहतोय जे नौटंकी अजित पवारांच्या हस्ते सगळं काही तिथलची जागा जी आहे परभणीची ती दिली जाते, परंतु जेव्हा सर्वे ऐकतोय, लोकांच्या प्रतिक्रिया ऐकतोय, त्यावेळेला मात्र जानकरांच्या रिपीट जाण्यानं किंवा निर्णय बदलण्यानं कुठलाही फरक आपल्याला या मतदारावर झालेला किंवा या सर्वेवर झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. उलट पक्षी आपण त्याचा तोटा झाल्याचं ऐकण्यात येत आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की ज्योती मेटेवरही तो प्रयोग केला गेला. जेव्हा शरद पवार गटाच्या त्या उमेदवार होणार आहेत बीडमध्ये लोकसभेच्या, हे लक्षात आलं, त्यावेळेला त्यांना बोलावून घेण्यात आलं. एकीकडं शरद पवारांनी त्यांना तिकीट जाहीर केलेलं होतं, असं असतानाही ज्योती मेटेसुद्धा त्या चालीमध्ये फसल्या. त्या देवेंद्र फडणवीसाकडे गेल्या, त्यांच्याशी भेट घेतली आणि आपण पाहतोय की त्यांना त्यांची उमेदवारी गमवावी लागली आणि ज्या ज्योती मेटे निवडून यायची शक्यता होती त्या ज्योती मेटेंची किंमतसुद्धा अशा पद्धतीने कमी झाली. त्याचा फायदा जो आहे कुठे महायुतीला होत असताना किंवा भाजपाला होत असताना नाही आहे, तर याचा फायदासुद्धा आपण आज बीडमध्ये शरद पवार गटाला म्हणजेच महाविकास आघाडीला होत असताना दिसतोय. म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी किंवा त्याला आपण असं म्हणतो की स्वतःच दगड पायावर ओढून घेणे, अशा प्रकारच्या म्हणी जरी आपण म्हणलो तरी काही वावगं नाही आहे. परंतु अशा कृती होत असताना, असे सगळ्या गोष्टी घडत असताना सुद्धा त्यातून काहीतरी शिकणं खूप गरजेचं असतं. पहा, तसं तो होत नाही आहे. शाहू महाराजांच्या बाबतीत असेल, उदयनराजे भोसलेंच्या बाबतीत असेल, ज्या पद्धतीनं वॉच अँड वेट मध्ये उदयनराजे भोसले आजही आहेत, याला कारणसुद्धा शरद पवारांची गुगली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे या चक्रव्यूहामध्ये जे आहेत पुरते हे सगळे चाणक्य अडकलेले आपल्याला दिसत आहेत. काय करायचं नेमकं? आज माढ्यामध्ये पुन्हा तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, जेव्हा धैर्यशील मोहिते पाटील जाहीर होतात, त्यांची उमेदवारी जाहीर होते, त्यावेळेला उत्तम जानकर जे आहेत, जे काल परवा असं म्हणाले होते की मोहिते पाटलांसोबत आम्ही जाणार आहोत, आम्ही त्यांना मदत करणार आहोत, लागलीच त्यांना जाग येते आणि त्यांच्याकडं स्पेशली तशा ऑफर दिल्या जातात त्यांना भेटीच्या वगैरे. हे सगळं जे आहे नेमकं आपण पाहतोय की शरद पवारांच्या ह्या सगळ्या चाली ज्या आहेत, या कृती ज्या आहेत, याच्या पाठीमागं या चाणक्यांना जाण्याची गरज का आहे? म्हणजे शरद पवार जे आहेत हे ह्या सगळ्या चाणक्यांना लोळवत आहेत, त्यांना कुठेतरी त्यांच्या कृती ज्या आहेत त्याच्यावर ॲक्शन घ्यायला लावत आहेत. यांच्या कृतीवर यांना ॲक्शन नाही तर त्यांच्या कृतीवर यांना ॲक्शन घ्यायची वेळ शरद पवारांची राष्ट्रवादी मोडकळीस आणल्यानंतर होते. म्हणजे आपण पाहतोय की जे जे पुतणे शरद पवारांना म्हातारे म्हणतायत आणि ज्यांना ते आपला विश्वगुरू मानतायत किंवा आपला गुरु मानतायत, ते लोक जर शरद पवारांच्या प्रत्येक चालीवर जर लोळण घेत असतील त्याला काय अर्थ आहे? ही सगळी परिस्थिती जी आहे म्हणजे आपण पाहतोय की स्वतः ओढून आणलेली आहे, स्वतःवर आता आत्मविश्वास राहिलेला नाही आहे आणि कुठेतरी भीतीचं वातावरण भाजपमध्ये निर्माण झालं आहे का? लोकांचा विश्वास उडाला आहे का? कारण आपण पाहतोय की सगळे मुद्दे खारिज करणे म्हणजे शरद पवारांच्या सगळ्या एकंदरीत चक्रव्यूहामध्ये आपण पाहतोय की BJP सगळी अगदी उघडी पडलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण तुम्ही भ्रष्टाचारावर बोलू शकत नाही, तुमच्याकडे अजित पवार आलेले आहेत, तुम्ही बेरोजगारी, महागाई, तुमचे विकास कामे ह्या कुठल्याच गोष्टीवर तुम्ही बोलू शकत नाही आहेत, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुमच्या समोर आलेल्या आहेत आणि त्या लोकांपुढे स्पष्ट झालेल्या आहेत. तुम्ही कशा पद्धतीने नैतिकतेच्या गोष्टी बोलत होता त्या तुमच्या सगळ्या नैतिकतेच्या गोष्टीसुद्धा उघड पडलेल्या आहेत आणि तुम्ही जनतेच्या नजरेतून पूर्ण उतरलेले आहात, अशी परिस्थिती जी आहे आज आपल्याला पाहायला मिळते. आणि या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं शरद पवारांची जे चक्रव्यूह आहे, या वयामध्ये जे रचलेले चक्रव्यूह आहे ह्याच्यामध्ये भाजप पक्षाचे सगळे चाणक्य अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंतचे अडकलेले किंवा त्याच्याशी लोळण घेताना दिसत आहेत, फसलेले दिसत आहेत, अशी स्थिती आहे. आपल्याला काय या संदर्भामध्ये वाटतंय? आपणही यावर आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. मी या ठिकाणी थांबतो. आपण जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.